आणि मग आवश्यक ते बदल या ठिकाणी जबरदस्तीने किंवा आमिष दाखवून किंवा फसवणूक करून कोणाचंही धर्मांतरण करता येणार नाही, अशा प्रकारच्या तरतुदी तयार करण्यात येतील.
या ठिकाणी आमिष देऊन, प्रलोभनं देऊन किंवा फसवणूक करून हे गुप्तपणे एक मोहीम त्या ठिकाणी सुरू आहे. मुंबईमध्ये अनेक झोपडपट्ट्यांमध्ये त्या ठिकाणी गरिबीचा फायदा घेऊन पहिले वह्या पुस्तकं देतात, त्यांना ड्रेस देतात, तुमचं दुःख दूर करू, संकटात असलेला असहाय्य माणूस किंवा गरीब लोक तिकडे जातात आणि असं करून त्यांना वश करून एवढं ते त्यांना हिप्नोटाईज करतात की ते धर्म बदलतात. कधी त्यांचे धर्माच्या गोष्टी ते प- आपल्याकडं स्वीकारतात हे कळत पण नाही. माझी माननीय मुख्यमंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती आहे की अशा प्रकारचं मुंबईमध्ये ते स्थानिक सिनियर किंवा आपल्या पोलीस यंत्रणेला जर सांगितलं की कुठे कुठे अशा प्रकारचं प्रशिक्षण चालतंय, मी स्वतः काही जागाही त्या ठिकाणी पोलिसांना अ, त्या ठिकाणी सांगेन. पोलीसही त्या ठिकाणी वाद होऊ नये, धार्मिक तेढ म्हणून ते विषय आपापल्या परीने हाताळतात, पण हे हाताबाहेर साहेब चालत चा-, चालत राहिलेलं आहे. तर माझी आपल्याला विनंती आहे की याचा आपण योग्य त्या सूचना देऊन हा विषय त्यांना धर्मांतर करण्यापासून, कारण हे वेगवेगळे माध्यम आहेत, त्यांना रोखण्यासाठी काही उपाययोजना अशा प्रकारची होईल का?
मी म्हणूनच सांगितलं की आपल्या देशामध्ये स्वेच्छेने कुठलाही धर्म स्वीकारायला बंदी नाही, ती बंदी टाकायचा सरकारचा विचार नाही. पण ह्या ज्या घटना होत आहेत, गरिबीचा फायदा घ्यायचा आणि आमिष दाखवून धर्मबदल करायला लावायचा, सेवा शुश्रूषा करतो आहे असं दाखवून धर्म बदलायला लावायचा, आम्ही काहीतरी तुम्हाला अधिकचं शिक्षण देतो पण तुम्ही धर्म बदला, अशा प्रकारचं प्रलोभन देऊन बद-, धर्म बदलायला लावायचा, अशा प्रकारच्या ज्या गोष्टी आहेत त्या संविधानाने दिलेल्या स्वातंत्र्याला मान्य नाही आहेत. आणि जे दरेकर साहेबांनी सांगितलं की काही ठिकाणी अशा प्रकारचं काम चाललेलं आहे आणि विशेषतः झोपडपट्ट्यांमध्ये आणि गरीब वस्त्यांमध्ये चाललेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे, ही आपल्याही लक्षात आलेली आहे. आणि म्हणूनच त्याच्यावर आत्ताही आपल्या बी एन एसच्या माध्यमातून आपण काही ना काही कारवाई करू शकतो, पण ती कारवाई अधिक इफेक्टिव्ह आपल्याला कशी करता येईल याकरता आपण ही कमिटी तयार केली होती. त्यामुळे दरेकर साहेब त्या संदर्भात जे काही पोलीस महासंचालकांनी आपल्याला, अ, जो काही अहवाल दिलेला आहे त्या अहवालाच्या अनुषंगाने अशा घटना टाळण्याकरता कडक तरतुदी करण्याची मानसिकता राज्य सरकारची आहे. लवकरात लवकर त्या संदर्भात आम्ही निर्णय करू.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.